हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती नवनवीन रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज मी तुम्हाला महाराष्ट्राची फेमस पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगलेली पुरणपोळी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी अगोदर इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे कुकरमध्ये आणि त्या डाळीला मी स्वच्छ पाण्याने अगोदर धुवून घेते आणि त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून थोडंसं तेल घालून गॅसवर शिजण्यासाठी झाकून ठेवून देते. आणि त्यानंतर मी दुसऱ्या बाजूला पीठ चाळून कणिक मळून घेते. कणिक पोळी बनवण्यासाठीचं कणिक हे पातळ असावं, अगदी मऊ आणि पातळ चुरून घ्यावं. हे अशा पद्धतीने मी कणिक मळून घेते. मी 5 जणांसाठीचं कणिक मळून घेत आहे, तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार घेऊ शकता. आणि त्यावर थोडंसं पाणी घालून मी थोडंसं तेल घालून कणिक झाकून ठेवून देते 5 ते 10 मिनटासाठी. मऊ होईल कणिक चांगल्या पद्धतीने. आणि आता डाळ शिजलेली आहे, डाळ अगदी शिजून मऊ बारीक झालेली आहे. आणि एक वाटी डाळीसाठी मी अर्धी वाटी साखर घालून घेते त्यामध्ये आणि पूर्ण साखर पुरणामध्ये मिक्स करून घेते. आणि आता मी हे पुरण चाळणीमध्ये चाळून घेते. माझ्याकडे पुरणाची चाळणी नाही आहे, मी त्यासाठी ते घरातली ज्वारीच्या पिठाची चाळणी घेते आणि वरून वाटीच्या साहाय्याने पुरण गाळून घेते. ह्या चाळणीने पण अगदी बारीक पुरण गाळलं जाते. हे पहा, अशा पद्धतीने माझं पुरण बारीक गाळलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण पुरण गाळून रेडी झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने बारीक पुरण झालेलं. आता मी इथे माझं कणिक अगदी मऊ पोळी बनवण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे. आता मी पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि ही पिठाची पारी ही अगदी अंगठ्याच्या साहाय्याने कडाने पातळ करून घ्यायची आणि आतला भाग हा जाडसर असावा आणि पिठाच्या गोळ्या एवढाच पुरणाचा गोळा घ्यावा. आणि हे पुरण मी अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये लोटायचं आणि दुसऱ्या हाताच्या बोटाच्या साहाय्याने हे पीठ वर खेचत आणायचं आणि पुरण हे दुसऱ्या हाताच्या अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये ढकलायचं. अशा पद्धतीने पीठ वर खेचत खेचत घ्यायचं आणि जे उरलेलं पिठाचा गोळा आहे ते मी बाजूला काढून ठेवते. तुम्ही हवं असेल तर तिथे चिकटून ठेवू शकता त्याला. आणि त्याला मी अजून जरासं वरून पीठ लावून घेऊन हे दोन्ही हाताच्या साहाय्याने थोडंसं दाबून घेते पुरणाला आतमध्ये, म्हणजे पुरण पूर्ण गोळ्यामध्ये अगदी चांगलं पसरेल.
आणि अंगठ्याच्या साहाय्याने हळूहळू दाबून घेते. आणि मी ह्या थोडंसं वरून खालून पीठ लावून घेऊन आता पोळी लाटून घेते. पोळी ही हळूहळू लाटावी, अगदी प्रेमाने. हे पहा, अशा पद्धतीने हळूहळू वार लाटून घ्यायचं. पोळीच्या कडाकडाने आधी लाटून घ्यायचं, आतल्या बाजूने नंतर लाटायचं, जेणेकरून पोळी फुटणार नाही. अशा पद्धतीने कडाकडाने लाटून घ्यायचं. आणि आता मी तव्यावर तेल टाकून घेते आणि पोळी टाकून देते. पोळीला हलके हलके बबल्स आलेले आहेत. पोळी पलटून घेते. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत पोळी झालेली आहे, टम्म फुगलेली आहे माझी पोळी. वरून तेल सोडून घेते आणि पलटून भाजून घेते अजून पोळीला. सर्व कडा पोळीच्या भाजाव्यात अशा पद्धतीने पोळीला फिरवत फिरवत भाजून घ्यायचं. अगदी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली आहे माझी पोळी. तुम्ही हवं असेल तर तुम्ही तेलही टाकून घेऊ शकता पोळी भाजवण्यासाठी. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पोळी बनवून दाखवते. साठी ह्या पारीच्या कडाकडाने अंगठ्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आणि आतला भाग हा जाडसर ठेवायचा. आणि पुरणाचा गोळा घेऊन मी पुरणाचा गोळा हा पिठाच्या गोळ्या एवढाच असावा. अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये पुरण टाकून ढकलायचं आणि दुसऱ्या हाताच्या बोटाच्या साहाय्याने पीठ वरवर खेचत आणायचं आणि जो उरलेला भाग आहे तो काढून ठेवून द्यायचा. तशाच पद्धतीने ही पण पोळी बनवून दाखवणार आहे मी. आणि वर पीठ लावून घ्यायचं आणि आता मी सगळीकडे पुरण पसरून घ्यायचं आणि पोळी ही हळूहळू लाटून घ्यायची. अशा पद्धतीने पोळी लाटलेली आहे मी. हळूहळू, अगदी हळूहळू अलगद प्रेमाने लाटायचं पोळी कधी पण. हे पहा, अशा पद्धतीने लाटते. पोळीच्या कडाकडाने अगोदर लाटून घ्यायचं. तव्यावर तेल सोडते मी जरासं पोळी टाकण्यासाठी. तुम्हाला हवा असेल तर तूप पण घालून घेऊ शकता. हे पहा, पोळीला अगदी खालच्या बाजूने छोटे छोटे बबल्स आलेले आहेत. आणि थोडंसं तेल सोडून घेते मी खालच्या बाजूने पोळीवर पण. आणि असंच गोल फिरवत पोळीच्या पूर्ण कडा भाजून घेते. हे पहा, ही पण पोळी अगदी टम्म फुगलेली आहे. पोळी बनवण्याची रेसिपी खूप सोपी आहे. त्याची काही थोडीशी ट्रिक माहिती असायला हवी, म्हणजे पोळी अगदी चांगल्या पद्धतीने जमेल आपल्याला पण.
मला पण अगोदर पोळी यायची नाही, पण हळूहळू मी शिकले, तसंच तुम्ही पण शिकाल. अशाच पद्धतीने मी अजून एक पोळी बनवून दाखवली आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, ही पण पोळी अगदी टम्म फुगलेली आहे माझी. हे पहा, अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या माझ्या बनवून रेडी आहेत. अगदी मऊ लुसलुशीत अशा पोळ्या, एकही पोळी फुटलेली नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.